माथेरान या पर्यटनस्थळी पर्यावरणपूरक ई रिक्षा सुरू करण्यासाठी कायदेशीर आणि न्यायालयीन लढाई माथेरानमधील हातरिक्षा संघटना यांनी लढली होती. त्यानंतर 3 महिन्यांच्या पहिल्या पायलट प्रकल्पानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाने आज 26 डिसेंबरपासून माथेरानमध्ये ई रिक्षाचा दुसरा पायलट प्रकल्प सुरू झाला. 6 ई रिक्षामधून माथेरानमध्ये पुढील वर्षभर प्रवासी वाहतूक सुरू झाली असून माथेरान नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि प्रशासक राहुल इंगळे यांनी दस्तुरी नाका येथे झेंडा दाखवून ई रिक्षाच्या पायलट प्रकल्पाला सुरुवात केली. दरम्यान माथेरानमधील नागरिक दिगंबर चंदने यांनी पहिले तिकीट मिळवून दुसऱ्या पायलट प्रकल्पाचे पहिले प्रवासी होण्याचा मान मिळवला. Karjat लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.